गटातील विविध प्रश्नांबाबत बऱ्याच वेळा प्रश्न मांडूनही समस्या सुटत नसल्याने त्यावर सत्ताधारी प्रश्नाचे जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील यांनी नाराजी व्यक्त करत प्रशासन मनमानी कारभार करत असल्याचा आरोप केला आहे. तसेच त्यांनी कुसुंबा येथील रस्त्याचा प्रश्न मांडत प्रशासनाविरोधात गंभीर आरोप केले आहेत. उपस्थित केलेले प्रश्न सुटत नसतील तर यापुढे सभागृहात न बसता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर बसून उपोषण करणार असल्याचा इशारा देखील पाटील यांनी केला आहे.
समस्या जे मांडतात त्याची फक्त लिहिलं जातं, हे बघा हे लिहिलं, वा छान, आणि ते फक्त लिखाण काम होतं, परंतु कुठल्याही पद्धतीचं त्याच्यावर कार्यपद्धती कार्य म्हणजे ते कार्यवाही व्हायला पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा पद्धतीने कुठले काम झाले नाही. आतापर्यंत सर्व जीबीचे तुम्ही संपूर्ण इतिवृत्त मागत आहे आणि कुठल्या कुठल्या प्रकारे ज्या ज्या सदस्यांनी ज्या ज्या मागण्या केल्या असतील, वैयक्तिक काही कोणाच्या लाभाची नाही, जनतेच्यासाठीच आम्ही आलो तर जनतेच्यासाठीच्याच सामाजिक मागण्या होत्या आणि विकासाच्या मागण्या होत्या आणि त्याच होते आणि काही समस्या होत्या त्या मागण्या. परंतु जर असं जर चालत असेल तर काय यापुढे जीबी घ्यायची? आता तर यापुढे फक्त एकच जीबी होणार, पुढे दोन निवडणूक आहे, त्याच्यामुळे आचारसंहिता आहे आणि ह्या काळामध्ये जर ह्या सभागृहाला ह्या म्हणजे सर्वसाधारण सभेला जर महत्व द्यायचं नसेल प्रशासनाला तर मग काय उपयोग आहे जीबी? म्हणजे आम्ही काय म्हणजे प्रत्येक जीबीला आलो का कागद ठाणे.
मंगळवारी दुपारी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत विविध गटातील सदस्यांनी विविध प्रश्न मांडत प्रशासनाकडून समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर काही अधिकाऱ्यांनी देखील उत्तरे दिली आहेत. या प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते, शिक्षण व आरोग्य सभापती महावीर सिंग रावत यांच्यासह सदस्य अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.